तुम्हाला बोलू कदम विनंती की त्यांनी विचार विचारपुष्पाच हे पुष्प भाषण करावं ठीक आहे मौनाचं महत्व आपल्या सगळ्यांना माहीत आहे पण आम्ही शिक्षित पेशामध्ये आम्ही मौन पाळून चालत नाही थोडं फोका बोललं पाहिजे आम्हाला आणि मग आपण जे काम सांगितलेलं आहे त्या जे काम आपण सांगितलेलं आहे त्या कामापुरतंच आपण बोललं पाहिजे जर आपण प्रमाणापेक्षा जास्त बोललं तर त्याचं वाईट परिणाम होतात आपल्याला ज्या कामासाठी पाठवलं आहे त्या कामापुरतंच बोलायचं आपण फापट पसारा जर लावला तर त्याचा फायदा होत नाही त्यासाठी एक तुम्हाला बोध कथा सांगतो एक शेतकरी असतो त्याला तीन मुलं असतात आणि मग तो शेतकरी परिस्थिती वाईट असते त्याची सावकाराशी ओळख असते आणि मग तो सावकार काय म्हणतो मुलांना म्हणतो धाकट्या मुलाला म्हणतो की त्या सावकाराकडे जा माझी ओळख आहे फक्त तू काय कर फक्त की त्याला दोन हजार रुपये मी मागितले म्हणून सांग मग आता धाकट्या मुलाला फक्त काय काम सांगितलं तर फक्त सावकाराकडे जाऊन दोन हजार रुपये मागायचे एवढंच काम होतं मग तो मुलगा गेला आता सावकार म्हटलं की ते डबल मजली माली आणि मग त्या माडीवर सावकार बसलेला होता जिना जरा अरुंद होता वर जाताना लाकडी जिना आणि मग तो सावकार बसला असताना सावकार फक्त ती कपडी बिपड्या म्हणजे शर्ट अंगावर नव्हता धोतर बितर होतं फक्त पोटबीट सुटलेलं होतं झाडच्या झाड सावकार आणि मग गेल्या गेल्या तो मुलगा काय केलं ते ना तर मुलगा जोर जोरात हसायला लागला आता काम तर बाजूबाजू राहिलं तो हसायला आल्यानंतर सावकार म्हटला की तू हसतोस काय अहो म्हटलं हसून काय करू तुम्ही इतकं म्हटलं झाड आहे इतकं जर मेला तर ह्या जिन्यात न्यायचं कस सावकाराचे जे शिपाई होते जे ते शिपाईने त्याला दोन ठोक टाकलं आणि हाकलून दिला हाकलून दिल्यानंतर तो मुलगा घरी गेला पैसे आणले असतील कसला आणलं म्हटलं मला त्या सावकारानं मारलं का मारलं तर ती सगळं सांगितलं की मी असा सोडून तू नालाय काय म्हणली <laughs> मग आता कुणाला नंबर आला दुसरा मुलगा दुसरा मुलगा गेल्यानंतर तो सावकारानं गेला आणि म्हणला हो ते आमचा दाखटा मुलगा आलता भाव घालता तुम्ही काय पैसे त्याला दिले oh. नाहीत तो ते मदार कसं देईल म्हणला आला इथं हसायला लागला आणि म्हणायला लागला की तुम्ही सावकार इतकं जाणार आहे की ह्या जिल्ह्यातल्या न्यायचं कसं आमच्या धाकट्या भावाला मधला अख्खलच नाही म्हणलाय

मग त्या थोडल्या मग थोडला मुलगा गेला मुलगा गेल्यानंतर माझे दोन भाव आले होते आणि तुम्ही पैसे दिले तर अरे म्हटला धाकटा तुझा तो भाव आला होता तो तो हसायला लागला आणि म्हटला तुम्ही मेला तर ह्या जिंज्यातनं न्यायचं कसं दुसरा बी तुझा भाऊ नालायक निघाला म्हणले की यात तोडायचं न्यायचं आमच्या दोन्ही भावाला म्हणला अकल नाही म्हणला दोन्ही भावाला अकल नाहीला बहतरीन बेहरीन जबरदस्त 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 जबरदस्त